फक्त नात्याला नाव दिलं म्हणजे नातं असतं असं नाही. नात्यात एकमेकांचा आदर करावा लागतो, एकमेकांची काळजी घ्यावी लागते, एकमेकांना वेळ द्यावा लागतो, एकमेकांच्या भावना समजून घ्याव्या लागतात, एकमेकांच्या सुखदुःखात नेहमी सोबत असावं लागतं. माणूस महत्त्वाचा असला की ह्या गोष्टी आपोआप होतात. या गोष्टी नात्यात नसल्या तर बाकी उरतो तो फक्त टाइमपास. प्रेम असो किंवा वेळ, प्रमाणापेक्षा जास्त आपण लोकांवर खर्च केला की आपण भिकारी होतो. नवीन माणसं आवडीची होऊ लागली की जुन्या माणसांना कवडीचीही किंमत उरत नाही. आपल्या आयुष्यात खूप विश्वास ठेवलेली माणसं खोटं बोलू शकतात. आपले बेस्ट फ्रेंडसुद्धा बदलू शकतात. आपल्याला आपलीच प्रिय वाटणारी व्यक्तीसुद्धा फसवू शकते. सर्वात स्ट्रॉंग वाटणारी फ्रेंडशिपसुद्धा कायमची तुटू शकते. आपण ज्या व्यक्तीवर खूप प्रेम केलं ती व्यक्तीसुद्धा आपल्याला कायमची सोडून जाऊ शकते. शेवटी प्रत्येक माणूस बदलतोच. हा विचार करून दुःख होतं, स्वीकारायला तितकंच कठीण जातं, पण हेच खरं आहे. जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी, तुमच्याशी सतत बोलण्यासाठी, तुमच्याशी कनेक्टेड राहण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीला कधीच इग्नोर करू नका. आयुष्यात प्रत्येक वेळा आपली काळजी करणारी व्यक्ती आपल्याला मिळेलच असं नाही. म्हणून जे काळजी करतात त्यांची व्हॅल्यू करायला शिका. अटॅचमेंट कधीही एकतर्फी नसावी. आपल्या माणसांची सोबत आयुष्यभराची असावी. आपली माणसं आपल्याला समजून घेण्याऐवजी नेहमी चुकीचं समजून घेतात आणि चांगलं नातं तोडून देतात. नात्यांना वेळ द्यायला हवा, कारणं नाही. आपल्यासोबत जगण्यासाठी कोणीतरी शोधणं म्हणजे प्रेम नसतं. एखाद्या व्यक्तीशिवाय आपण जगू शकत नाही अशी व्यक्ती शोधणं म्हणजे खरं प्रेम असतं. प्रत्येक नात्यात मी माझे 100% एफर्ट्स देण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा कोणी इतकं चांगलं वागून पण इग्नोर करतं ना, तेव्हा त्या व्यक्तीवर मी पुन्हा विश्वास पण ठेवत नाही आणि परत त्या नात्यांकडं वळूनसुद्धा पाहत नाही. एकदा का विश्वास उडाला की मग उडालाच. सोडणारे आपली साथ सोडून जातात, मग नातं कितीही मजबूत असो. निभावणारे आपली साथ शेवटपर्यंत देतात, मग परिस्थिती कशीही असो. ढीगभर नात्यांची गरज नसते माणसाला. मनापासून एक माणूस जरी सोबत असला तरी तो आयुष्यभर पुरेसा असतो.